हॅलो फ्रेंड्स, हॅपी पॅरेंटिंगच्या या आजच्या सत्रामध्ये मी तुमचं स्वागत करते. हॅपी पॅरेंटिंग म्हणजे काय फ्रेंड्स, की तुमचं पालकत्व आनंदी व्हावं तुमच्या आणि तुमच्या प्युपिलसाठी, म्हणजेच तुमच्या मुलांसाठी. त्यामध्ये कुठलाही स्ट्रेस नसावा, एकमेकांना समजून ह्या सगळ्या गोष्टी पुढं जाव्यात. पण आज बघितलेल्या ह्या एका न्यूजमुळं सोशल मीडियाच्या मी ना प्रचंड विचलित झालेली आहे. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता या न्यूजमध्ये की सतरा वर्षीय एक स्टुडंट आहे साधना म्हणून, तिने तिला डॉक्टर बनायचं होतं आणि तिने ती सराव परीक्षा वगैरे दिली होती, परंतु त्याच्यामध्ये तिचे कमी मार्क्स आल्यामुळे स्वतः शिक्षक असलेल्या वडिलांनी तिला रागाच्या भरात एवढं मारलं की त्यात त्याचा जीव गेला. फ्रेंड्स, हे कुठपर्यंत बरोबर वाटतं तुम्हाला? आजही जर पॅरेंट्स त्यांची मर्जी किंवा त्यांचं जे म्हणणं आहे ते जर मुलांवरती थोपवत असतील आणि मुलांचं जर काहीच म्हणणं ऐकून घेत नसतील किंवा मुलांच्या अडचणी समजून घेत नसतील, तर हे पालकत्व हॅपी असेल का हो? हे पॅरेंटिंग हॅपी असेल का हो? तर फ्रेंड्स, ही अतिशय चुकीची बाब आहे. याबद्दल मी जाहीर तू त्या गोष्टीचा निषेध करते. सी, त्याच्यानंतर कितीही कंप्लेंट्स झाल्या किंवा काहीही झालं तरी ज्या मुलीचा जीव गेलेला आहे ती मुलगी तर परत येणार नाही आहे नंतर किती पस्तावा करून. सो माय फ्रेंड्स, मुलांना तुम्ही समजून घेण्याची खूप जास्ती गरज आहे. आजचा काळ हा राहिलेला नाही आहे की तुम्ही डॉक्टर, इंजिनियर किंवा वकील यांसारखे काही मोजकेच तुम्ही करिअर चूज करू शकता. फ्रेंड्स, आज जिथे बघा तिथे करिअर आहे. ओला, उबेर, त्यानंतर नेटवर्क मार्केटिंग, त्यानंतर मार्केटिंग, डिजिटल स्किल्स आहेत, ए आय आहे, भरपूर गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये स्टुडंट्स करिअर करू शकतात. फक्त डॉक्टर आणि इंजिनियर बनून करिअर नाही होत माय फ्रेंड्स. तुम्ही फक्त मुलांना सपोर्ट करा, त्यांना समजून घ्या आणि त्यासाठी, त्याच गोष्टीसाठी मी मैत्रेयी तुमची हेल्प करण्यासाठी तत्पर आहे. आज कितीही शिकलेले पॅरेंट्स असले तरी जेव्हा गोष्ट स्वतःच्या मुलांवरती येते त्यावेळेला ते पझेसिव्हच होतात, त्यावेळेला पॅरेंट्सना समजणं बंद होतं माय फ्रेंड्स. त्यामुळे तुम्हाला एका मेंटॉरची आणि एका फ्रेंड्सची गरज आहे जे की तुम्हाला त्या त्या वेळेला साथ देईल, समजून सांगेल. सो अशाच प्रकारच्या वन टू वन सेशनसाठी, ज्याच्यामध्ये डिप्रेशन आहे, ज्याच्यामध्ये राग आहे, ज्याच्यामध्ये वैताग आहे, ज्याच्यामध्ये सगळे मार्ग बंद झालेले आहेत, मी तुमच्यासोबत आहे. माझ्याशी या दिलखुलास बोला, काय अडचणी आहेत तुमच्या त्या आपण सॉल्व्ह करू. प्रत्येक वेळेस मुलं चुकीचे नसतात आणि प्रत्येक वेळेस पॅरेंट्सही चुकीचे नसतात. फक्त तिथे शांत मनाने सायंटिफिकली मधला मार्ग काढणं गरजेचं आहे आणि मी मैत्रेयी ह्याच्यामध्ये तुमची हेल्प करायसाठी तत्पर आहे. सो my friends, मी आत्तापर्यंत शंभरपेक्षा जास्ती पॅरेंट्स आणि स्टुडंट्सना career related, mindset related, goal setting related आणि त्यांच्या रिलेशनशिप रि रिलेटेड गाईड केलेलं आहे. मुलांना व्यसनामधून, मुलांना नैराश्यातून, मुलांना स्क्रीन ॲडिक्शनमधून मी आत्तापर्यंत बाहेर काढलेलं आहे. सो तुमच्याही मुलांचे आणि तुमचे जर कधी सेम प्रॉब्लेम्स असतील तर नक्की मला संपर्क करा. माझा स्क्रीनवरती हा नंबर लिहिलेला आहे, त्याच्यावरती नक्की तुम्ही मला डी एम करा आणि वन टू वन सेशनसाठी मला कनेक्ट करा. लवकरच भेटूया पुढच्या सत्रामध्ये. Stay connected and keep faith on your students and your child, my friends. Thank you.